नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा नाश्ता बनवतोय बघा. नाचणीपासून नाचणीचं आप्पं बनवले तर जाळीदार आहे, तर आतून किती पोकाळ जाळीदार बनलेत बघा. आप्याला किती जाळी सुटली आपण तुम्हाला दाखवते बघा. अगदीच लुसलुशीत झाले आता, भरपूर जाळी सुटली आप्याला. आणि पौष्टिक नाचणीचा आप्पा इथं बघा. चटणीबरोबर तुम्ही असं खाऊ शकताय, चटणी बनवून. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा पद्धतीने मी नाचणी आणलेली आहे बघा. कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळू शकते. लाल कलर असते आणि बारीक असते. आणल्यानंतर निवडून घ्यायची, कचरा काही काडी असली पाकडून घ्यायची. बारीक खडं असतात तर नाचणीमध्ये ते पण बघून घ्यायचं ताटामध्ये ओतून घेऊन. असं स्टीलचं ताट तुम्ही घ्या आणि त्याच्यात निवडायला घ्या, म्हणजे दिसतंय. निवडल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुल्यानंतर आपण अर्धा चमचा मेथीदाणा घालतोय आपण. भिजवताना घालायचे आता आणि रात्रभर भिजायला ठेवायचं. सकाळ आता आपण वाटून घेणार आहे. तुम्ही 8 तास कधी पण भिजायला ठेवा. रात्री वाटलं तर तुम्ही सकाळी आप्पं बनवू शकताय. आता आपण भिजायला ठेवणार आहे. तर भिजले नाचणी आपण काढून घेऊया. मी 8 तास भिजायला ठेवली होती. भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण आता वाटून घेणार आहे. अजिबात आपण दुसरं काहीच वापरत नाही, फव वापरत नाही, तांदूळ नाही का उडदाची डाळसुद्धा वापरली नाही आपण. फक्त नाचणीपासून आपण आप्पं बनवतोय, प्युअर असं पौष्टिक. तुमच्या घरात कुणाला डायबिटी असले तर तुम्ही हे असं आप्पं नाश्त्याला बनवून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतले, बारीक वाटून घेतले बघा. आता एका भांड्यात आपण काढून घेऊ वाटलेलं. सगळं पीठ आपण त्या भांड्यातलं काढून घेणार आहे. आता काढून घेतल्यानंतर झाकून ठेवायचे एक 5-6 तास. पीठ चांगलं आपलं भिजून आंबलून होते, वर फुगून येते बघा. पीठ चांगलं फुगलंय आपलं बघा. तुम्हाला मी दाखवते बघा किती फुगले बघा. चांगलं आंबले, भरपूर आंबले पीठ. जे जाळे सुटले आपल्या पिठाला पण. तर मिक्स करून घेऊया सगळं, ढवळून घ्यायचं एकसारखं करून.
पळी फिरवून चमचा फिरवून आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आणि आप्पपत्र आता गॅसवर ठेवायचं आहे गरम करायला. आप्पपत्र आपण गरम करायला ठेवलं होतं, तर तेल लावून घेऊया. असं चमच्यानं पण तुम्ही सोडू शकता, बरसनास लावू शकताय. जास्त तेल पण लागत नाही. ज्याला कोणाला तेलकट नाश्ता नाही खायचा तुम्ही असं पद्धतीने नाश्ता बनवून खाऊ शकताय. आता आपण चमच्यानं सोडून घेऊया. असा छोटा चमचा घ्यायचा, एक एक दोन दोन सोडून घ्यायचं. चमच्यामध्ये जेवढं पीठ बसतं तेवढं. भरपूर याच्यात फायदा असतो तर नाचणीमध्ये खायला आपल्या शरीराला. तुम्ही नाचणीचे डोसे बनवून खाऊ शकता, नाचणीची भाकरी, नाचणीचं आप्पं. तर सर्व हे आप्पपत्रात मी घातले, पीठ आपण घालून घेतले. आता झाकण ठेवायचं आहे. एक 2-3 मिनटं आपण झाकण ठेवूया. आता चेक करूया. अजून थोडीशी वरली बाजू कच्ची वाटली मला, परत एकदा मी झाकण ठेवलं. असं चमच्यानं तुम्ही बघू शकताय. एखादा लाकडाचा चमचा असला तुमच्याकडे त्यांना पण बघू शकताय, स्टीलच्या चमच्यानं पण बघू शकताय तुम्ही. पटकन पलटी करून घ्यायचं आपलं. खालची बाजू चांगली आपली भाजून निघली बघा. सर्व आपण पलटी करून घेऊया आता. अजिबात चिकटलं नाही बघा. आज पप्पी पत्र सर्व आपण आपपत्र आता काढून घेतलं बघा, चिटकलं नाही अजिबात, पलटी करून घेतले. परत एकदा मी झाकण ठेवलं होतं. आता दुसऱ्या बाजून पलटी करून बघूया आपण. तर आपलं चांगलं खालच्या पण बाजून भाजलेलं आहे दोन्ही साईडनं.
सर्व आपण आता दुसऱ्या साईडनं पलटी करून घेतलं. आता आपण काढून घेऊया. आपलं आप्प तयार झाले, आता काढून घेऊया. किती छान आलं बघू शकता तुम्ही, कसं मस्त दिसतात आणि कलर पण किती छान आहे बघा ह्याचा, चॉकलेटसारखा. आता आपण सर्व काढून घेतले बघा. तर राहिलेलं पण आपण सोडून घेऊया. त्याच पद्धतीने आपण राहिलेलं पण आता सोडून घेतोय. झाकण ठेवून पलटी करून घ्यायचं. 2-3 मिनिटात लगेच वापरून निघते बघा. आता झाले तयार, आपण काढून घेऊया. पौष्टिक नाश्ता आपला तयार झाला बघा. सर्व आपण काढून घेतले बघा. आणि चटणी मी साईडला करून ठेवलेली आहे, खोबरं फुटाणं घालून. कशी वाटली आप्पेची रेसिपी? धन्यवाद.